नमस्कार, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दररोजच्या उपयोगात येणाऱ्या महिलांसाठी टिप्स आणि ट्रिक्स. तर इथं साडी आपण बऱ्याच वेळा काय होतं की वर्षातून एखाद्या वेळेस नेसणं होतं आणि त्यानंतर ती तशीच ठेवून असते आणि नंतर आपण जेव्हा ओपन करतो तेव्हा त्याला फंगस आलेलं असतं किंवा वास येतो साडीचा. तर असं होऊ नये म्हणून काय करायचं आहे, तर 1 ते 2 घडीमध्ये आपल्याला अशा पद्धतीने पेपर घालून घ्यायचा आहे. तर जर त्याला घाम सुटला किंवा जर वास येण्याची शक्यता असेल तर ती पूर्णपणे नाहीशी होते आणि अशा पद्धतीने घडीमध्ये पेपर घालून ठेवायचा आहे. अजिबात वास वगैरे येणार नाही आणि फंगस येणार नाही. दुसरी टीप आहे की बऱ्याच वेळा काय होतं की आपण परकर घालायला घेतो आणि त्याची नाडी आत गेलेली असते. बऱ्याच वेळा असं होतं. तर काय करायचं आहे, जेव्हा परकरची घडी घालून ठेवणार असतो तर तेव्हा एक अशा पद्धतीने आपल्याला गाठ मारून घ्यायचे आणि गाठ मारल्यानंतर अजिबात आपले नाडी आतमध्ये जाणार नाही आणि जेव्हा आपल्याला वापरायचं आहे तर त्यावेळी सहज वापरता येऊ शकते. बरेच वेळा आपण किल्ली पर्समध्ये टाकतो आणि बरेच वेळा साहित्य भरपूर असते पर्समध्ये आणि आपल्याला किल्ली आयत्यावेळी सापडत नाही. तर काय करायचं आहे, आतल्या कप्प्यामध्ये जे चेन असते तर त्याला अशा पद्धतीने आपल्याला लॉक केली जर सेफ्टी पिनने तर लगेच आपल्याला सापडते. पुढची टिप आहे, बरेच वेळा आपल्याकडे अशा खड्यांचे, मोत्यांचे दागिने किंवा पेंडन वगैरे असतं तर त्याचे खडे एखादा जरी पडला तर ते चांगलं दिसत नाही. तर काय करायचं आहे, अशा पद्धतीने ट्रान्सपरंट नेलपेंट घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे. त्यामधील एकही खडा पडणार नाही, एकदम छान फिट्ट बसतो आणि त्याला शायनिंग पण छान येते मोत्याच्या दागिन्यांना, तसेच खडे असतील त्याला शायनिंग पण छान येते आणि खडे मोती वगैरे अजिबात पडणार नाही. आणि पुढची टिप आहे की बऱ्याच वेळेस सेफ्टी पिन आपल्याला सापडत नाही, जेव्हा पर्समध्ये टाकतो तर खूप शोधावे लागते. तर अशा पद्धतीने बांगडीला जर अडकून आपण पर्समध्ये किंवा आपण ठेवतो तिथं जर साहित्यात कुठेही टाकले तर सहज सापडते. आणि अशा पद्धतीने जर ऑर्गनाईज करायचं असेल, आपल्याकडे बरेच दागिने वगैरे असतात मोत्याचे, खड्यांचे, तर अशा पद्धतीने ऑर्गनाईज आपण करून ठेवू शकतो. नक्की टिप्स ट्राय करा आणि आवडल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद.